राजुरी गावात Farm DSS company agri academy ही कंपनी स्थापन करून डाळिंब, मका, ऊस, कांदा इत्यादी पिकाबद्दल शेतकऱ्यांना माहिती देऊन महाराष्ट्राबरोबर राजस्थान, गुजरात, मध्य प्रदेश इत्यादी राज्यातील लाखो शेतकऱ्यांना प्रशिक्षण देऊन त्यांचे उत्पादन वाढवणे, जीवनमान उंचावणे या प्रामाणिक कामाची पावती म्हणून डाळिंबरत्न शिवरत्न श्री बाबासाहेब तुकाराम पाटील गोरे यांना अखिल भारत कृषक समाज यांच्या वतीने दिला जाणारा मानाचा कृषीरत्न पुरस्कार नुकताच राहुरी येथील कृषी विद्यापीठात झालेल्या कार्यक्रमात प्रदान करण्यात आला आहे.
हा कृषीरत्न पुरस्कार ज्यांना जातो आहे, विनंती आहे सन्माननीय मान्यवर श्रीमान BT गोरे साहेब, डाळिंब रत्न पुरस्कर्ते व डाळिंब पीक तज्ज्ञ व संस्थापक, Farm DSS Agritech Private Limited, Rahata, जिल्हा अहमदनगर. ज्यांना ते अनेकांना ओळखतात, पण त्यांना जी जी मंडळी जवळ ओळखते त्यांनी या महाराष्ट्रात त्यांचं नामकरण बेधडक, बी फॉर बेधडक, टी फॉर तडफदार असे BT Gore Patil केलेलं आहे. MSc कृषी कीटकशास्त्रातलं, मूळचे राजुरी राहता तालुक्यातले, फळपीक डाळिंब, फुले भगवा, सोलापूर लाल, आंबा, चिकू, सफरचंद, इतर पिकं सुद्धा सोयाबीन, कांदा, गहू, मका, ऊस. तब्बल 16 वर्षांचा डाळिंब व इतर पिकांचा स्वतःच्या शेतातला अनुभव. रासायनिक शेतीकडून सेंद्रिय शेतीकडे शेतकऱ्यांचा कल वाढवण्यासाठी स्वतःच्या शेतीमध्ये अनेक चाचण्या घेऊन शेतकऱ्यांपुढे वेळोवेळी सादर केल्या. शेतीमध्ये आमूलाग्र बदल. 2022 साली कांदा पिकाचं उत्पादन तंत्रज्ञान विकसित केलं व 25 टन प्रति एकर उत्पादन घेतलं. 2021 साली सोयाबीन फुले संगम पिकाचं उत्पादन तंत्रज्ञान विकसित करून 25 क्विंटल प्रति एकर असं विक्रमी उत्पादन घेतलं. अवशेष मुक्त डाळिंब उत्पादन तंत्रज्ञानात हातखंडा. Farm DSS mobile application online pomegranate consultancy 3,80,000 downloads. Agri Academia mobile application farmers digital school 30,000 downloads. Magnet Maharashtra शासन मान्यता प्राप्त कृषी प्रशिक्षण केंद्र. BT Gore YouTube channel 1,48,000 subscribers. Farm DSS Facebook page 18,000 followers. WhatsApp More than 300 groups. चर्चा सत्रांच्या माध्यमातून 1 लाखांपेक्षा जास्त शेतकऱ्यांना मार्गदर्शन. इस्रायल, अमेरिका, चीन, Singapore, Germany, Netherland, Spain, Sri Lanka आणि थायलंड सारख्या देशातल्या जागतिक डाळिंब उत्पादक संस्था व शेतकऱ्यांना अभ्यासू भेट. डाळिंब रत्न 2015चा अखिल महाराष्ट्र डाळिंब संशोधन संघ पुणेचा पुरस्कार, ॲग्रीकेअर आणि बागलान डेव्हलपमेंट फोरमचा ॲग्रीकेअर आयडॉल 2015चा पुरस्कार, राष्ट्रीय कृषी विस्तार व्यवस्थापन संस्था हैदराबादचा बेस्ट ॲग्रीप्रिनियर 2017चा पुरस्कार, दिव्य मराठी दैनिक भास्करचा सन ऑफ सॉइल 2017चा पुरस्कार, राष्ट्रीय केमिकल आणि फर्टिलायझरचा जीवन गौरव 2019चा पुरस्कार, CHAI Appreciation Award 2019, Confederation of Horticulture Association of India, New Delhi, Shivputra Maharashtra गौरव पुरस्कार 2023, राज्यस्तरीय शिवपुत्र छत्रपती संभाजीराजे बहुउद्देशीय संस्था, नाशिक. आणि बापरे, इतके पुरस्कार आहेत, पण मला इथे कागदावर लिहून दिलं SHORT, short. आणि ते स्किल काय माहिती आता डेव्हलप आजच्या कार्यक्रमात होईल. तर अशा शॉर्ट माहितीनं खूप मोठा त्यांचा गाजावाजा आहे. यांना मान्यवरांनी गौरवित करावं, पुरस्कृत करावं अशी विनंती करतो आहोत. आणि एवढा मोठा पुरस्कार, पण आपल्या केसांना ज्यांनी डाय केलेला नाही, आपल्या दाढीमिशीला ज्यांनी डाय केलेला नाही, याच्यावरून तो माणूस केमिकल्सला खरंच मानत नाही, हे सगळ्यात महत्वाचं. ज्वलंत उदाहरण, कुठलाच मेकअप नाही, अजिबात नाही. आणि असे काळ्या आईशी नाळ ठेवणारे सन्माननीय मान्यवर श्रीमान BT Gore Patil, मनपूर्वक महाअभिनंदन. त्यांचे वृद्ध आई इथे आहेत, त्यांचं सुद्धा अभिनंदन.
हा पुरस्कार मिळाल्याबद्दल त्यांचे विविध स्तरातून अभिनंदन होत आहे. प्रवरा न्यूजसाठी पत्रकार विजय बोडखे, प्रवरा परिसर.